श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, अठरा ऑक्टोबरला शुक्रवारी वसुबारस आलेली आहे आणि त्यासोबतच रमा एकादशीसुद्धा आलेली आहे. या दिवशी उपवास नाही केला तरीही चालेल, पण आईनं आपल्या मुलांसाठी इथं असा एक दिवा लावायचा आहे. यामुळे सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकट संपतील, अभ्यासात प्रगती होईल, आपल्या मुलांची नोकरीमध्ये खूप यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा उपाय कधी करायचा, कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याविषयीची संपूर्ण माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. तर बघा, समुद्रमंथनाच्या वेळी बघा कामधेनू आणि म्हणजेच गाई, नंदा नावाची जी गाई होती तर तिची उत्पत्ती जी आहे तर ती समुद्रातून झाली होती गाईची. आणि त्यामुळं बघा नंदा या गाईला स्मरून हे जे वसुबारसेचं व्रत आहे तर ते केलं जातं. या दिवशी आपण गाई आणि वासराची पूजा करत असतो. गाईला आणि वासराला गुळखोबऱ्याचा नैवेद्य जो आहे तर तो दाखवत असतो. त्यासोबतच बघा या दिवशी गाईला आपण पूजा करत असतो. गाईची आपण आपल्या घरामध्ये पूजा करायची असते. बघा, आपल्या जर गोठ्यामध्ये गाई नसतील तर आपल्याला आपल्या घरामध्ये गाई वासराची मूर्ती आणून तिची पूजा करायची आहे. आणि जर गाई असतील तर तुम्हाला त्या गाईची पूजा करायची आहे. त्यासोबतच बघा या दिवशी रमा एकादशी आलेली आहे तर यामुळं या दिवसाचं महत्त्व जे आहे तर ते आणखीनच वाढलेलं आहे. तर बघा या दिवशी आपण उपाय कसा करायचा, तर हा उपाय करण्यासाठी ज्या पद्धतीचा दिवा तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे तर त्या पद्धतीचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला कापसाच्या चार वाती घालून घ्यायच्या आहेत, म्हणजे कणकेचा चौमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे. तो दिवा एका ताटामध्ये ठेवायचा आहे. आता बघा हा उपाय जो आहे तर तो आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आता तुम्हाला दोन मुलं असतील तर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो दोन वेगवेगळे दिवे तुम्हाला बनवायला लागणार आहेत. तर बघा हा उपाय आपल्याला आपण जी वसुबारसेची पूजा आहे तर ती केल्यानंतरनं संध्याकाळच्या वेळी करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी बघा आपल्याला हा कणकेचा दिवा बनवायचा आहे चौमुखी. त्यामध्ये कापसाच्या वाती घालून घ्यायच्या आहेत, मोहरीचं तेल घालायचं आहे. आता बघा मोहरीचं तेल घालणं शक्य नसेल तर तुम्ही साधं तेल घालून त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकली तरीही चालेल.
आता हा उपाय आपल्याला देवघरासमोर बसून करायचा आहे, त्यामुळं आपल्या मुलांना चौरंगावरती किंवा पाटावरती बसवायचा आहे. त्यानंतरनं बघा हा जो दिवा आहे तर तो घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे फिरतो गोलाकार त्या पद्धतीनं आपल्याला आपल्या मुलांना या दिव्यानं एकवीस वेळा किंवा अकरा वेळा ओवाळायचा आहे. आणि यानंतरनं हा जो दिवा आहे तर तो तुम्ही तुळशीजवळ बाहेर नेऊन ठेवला तरीही चालेल किंवा तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवला तरीही चालेल. अशा पद्धतीनं आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता समजा बघा तुमची दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळे दोन दिवे बनवायचे आहेत. आता मुलं काही कामानिमित्त बाहेरगावी असतील किंवा शाळेनिमित्त बाहेर असतील तर आपल्या मुलांचा फोटो असेल तर आपल्या मुलांच्या फोटोला तुम्हाला या दिव्यानं ओवाळायचं आहे आणि हा दिवा परत तुम्हाला तुमच्या घराबाहेर नेऊन ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या दिवशी असा उपाय करण्याला अतिशय महत्त्व दिलं जातं. हा जो उपाय आहे तर तो आपल्या शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि या दिवशी हा जर उपाय केला तर आपल्या मुलांवर येणारी संकट, विघ्न, ज्या पण अडचणी असतात, सर्व दोष, मुलांना लागलेली नजरबाधा असेल, नजरदोष असेल तर तो देखील नष्ट होतो. आपल्या मुलांची विघ्न टळतात, आपल्या मुलांच्या अभ्यासात, नोकरीत खूप प्रगती होत असते. आपल्या मुलांना प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये यशप्राप्ती होत असते. असा हा एक उपाय आपण आपल्या मुलांसाठी नक्कीच करायचा आहे. या दिवशी बघा आपण आपल्या मुलांसाठीच वसुबारसेची जी पूजा आहे तर ती करत असतो. आपल्या मुलांचं कल्याण व्हावं, आपल्या मुलांच्या आयुष्याचं सोनं व्हावं यासाठी हा जो उपाय आहे तर तो वसुबारसेच्या दिवशी करण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. त्यामुळं प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी हा जो दिवा आहे तर तो दिवा बनवून आपल्या मुलांना एकवीस वेळा या दिव्यानं ओवाळायचा आहे आणि तो दिवा आपल्याला ओवाळल्यानंतरनं घराबाहेर नेऊन ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो दिवा उचलून एखाद्या झाडाखाली तुम्हाला नेऊन टाकून द्यायचे आहेत, क जेणेकरून तिथं कीटक मुंग्या जे पण असतील तर ते हा कणकेचा दिवा खाऊन टाकतील. अशा पद्धतीनं आपल्याला हा जो दिवा आहे तर तो दुसऱ्या दिवशी नेऊन टाकून द्यायचा आहे. तर उपाय जो आहे तर तो अतिशय साधा सोपा आहे, प्रत्येकाला करता येईल असं आहे. तर आवर्जून नक्की करा. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना माझा श्री स्वामी समर्थ.